नमस्कार शेतकरी बांधवांनो शेतकरी बांधवांनो आज पशुवर्धक विभाग योजना आपल्यासाठी राबवण्यात आलेली आहे आणि आपण या विषयावरती पूर्ण माहिती जाणून घेणार आहे. माझं नाव आहे प्रदीप आणि मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला पशुवर्धक विभाग योजना आणि फॉर्म आपण कसं भरू शकतो, त्यासाठी कोणते कागदपत्र लागते त्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. तर महाराष्ट्र शासन या पशुवर्धक विभाग अंतर्गत राबविण्यात जाणाऱ्या नाविन्यपूर्ण योजना अंतर्गत जिल्हास्तरीय बेरोजगार, स्वयंरोजगार आणि यामध्ये तुम्ही शेळीपालन, गाय, म्हैस हे तुम्हाला वाटप केले जातं. हेच नाही तर तुम्ही कुक्कुटपालन हेही तुम्ही तुम्हाला या व्यवसायामध्ये या सुविधामध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर पशुसंवर्धक विभाग योजना थोडक्यात आपण एक परिच्छेद बघणार आहोत, म्हणजे ते कशाविषयी आहे, त्यात आपल्याला काय काय भेटू शकतं किंवा हेच एक सरकारचं यामागे काय कारण आहे. तर आपण एक पशुवर्धक विभाग आहे तो म्हणजे कसं पशुपालन, दुग्ध व्यवस्था, दूध वाढवण्यासाठी किंवा आपले विविध योजना हे सरकार राबवत असते. त्यामध्ये काय येतं आहे, गाय म्हैस तुम्ही यामध्ये दुग्ध व्यवस्था वा दूध वाढवून तुम्ही जास्तीत जास्त त्याचा फायदा घेऊ शकता. आणि दुसरं म्हणजे कसं कुक्कुटपालन, कुक्कुटपालन करून तुम्हाला पिल्ले हे पशुवर्धक आयोजनाचे लाभ म्हणून तुम्हाला एक देण्यात येते आणि तुम्हाला एक लाखभरासाठी तुम्हाला त्यासाठी कर्ज दिलं जाते आणि तुम्ही त्यातून व्यवस्थित हे केल्यानंतर तुम्हाला हे होते. मग आता आपण वळूयात की जे पशुवर्धक योजनाचा लाभ कसा घेऊ शकतो, म्हणजे टक्केवारी कशी असते. जर आर्थिक अनुदान म्हटलं तर गाय म्हैससाठी आपण आहे ना पन्नास टक्के किंवा पंच्याहत्तर टक्के तुम्हाला अनुदान एकदम सूट भेटणार आहे. आणि शेळीपालन तुम्हाला यामध्ये पण तसंच एक अनुदान भेटणार आहे. मित्रांनो, अर्ज करण्याची अंतिम तारीख म्हणजे पशुवर्धक विभाग योजना ऑनलाईनमध्ये तुम्ही एक जून दोन हजार पंचवीस तारखेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. काही योजनांच्या वेगवेगळ्या पण अर्ज असू शकता आणि तुम्ही कोणत्या वेबसाईटवरून तो फॉर्म भरू शकता, W W dot A H M M H A mahabms dot com या वेबसाईटवरून तुम्ही भेट देऊ शकता. त्यासाठी पात्रता काय पाहिजे, दारिद्र्य रेषेच्या कुटुंब, विशेष अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांना प्राधान्य, ज्यांच्याकडे एक एकरच्या पेक्षा कमी जमीन, सुरक्षित बेरोजगार, पशुपालन, दुग्ध व्यवसाय सुरू करण्याचे इच्छुक धारकांना, तरुण आणि प महिला, बचत गट, ग्रामीण यासाठी तुम्ही हे करू शकता. आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, सातबारा, आठ उतारा, बँक पासबुक, उत्पन्नाचा दाखला, डोमिसाईल आणि पशु दाखला यासाठी तुम्हाला एवढे डॉक्युमेंट लागणार आहे. तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा त्याविषयी तुम्हाला माहिती देणार आहे.
लवकरात लवकर आपण हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. असे तुम्हाला नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.